या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
शहादा येथे भव्य जाहीर सभा संपन्न. अभिजीत पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनता आघाडी विकास पॅनलचा दमदार शक्ती प्रदर्शन. नंदुरबार जिल्हा शहादा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनता आघाडी विकास पॅनलतर्फे भव्य जाहीर सभा शहादा येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून हजारो नागरिक, आजी माजी नगरसेवक, इच्छुक उमेदवार आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेचे आयोजन शहादा शहरातील स्टेट बँक परिसर, महात्मा ज्योतिबा फुले चौक येथे करण्यात आले होते. दिनांक 12 रोजी बोलवण्यात आलेली ही बैठक पुढे जाऊन जाहीर सभेचे रूप धारण करताच परिसर "अभिजीत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है" या घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जयघोषाने दुमदुमून गेला. सभेच्या अध्यक्षस्थानी जनता आघाडी विकास पॅनलचे मार्गदर्शक अभिजीत पाटील होते. त्यांनी आपल्या भाषणात शहादा शहराचा सर्वांगीण विकास, नागरिकांच्या सोयीसुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणी पुरवठा तसेच या निवडणुकीत जात, धर्म बाजूला ठेवून शहराच्या विकासासाठी एकत्र येण्याचे आवाहन करत विकासाचा नवा आराखडा मांडला. या सभेत अनेक मान्यवरांनी आपली मते मांडून शहादा शहराच्या प्रगतीसाठी एकदिलाने काम करण्याचे आवाहन केले. उपस्थित नागरिकांनी सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या जाहीर सभेद्वारे जनता आघाडी विकास पॅनलने आगामी निवडणुकीचे रणसिंग फुंकले असून इतर पक्ष मात्र अजूनही संभ्रमात असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे शहादा नगरपरिषद निवडणुकीची रंगत आणखी वाढली आहे. गावकरी EXPRESS NEWSसाठी जगन ठाकरे, मुख्य संपादक, शहादा.
करतोय की नक्की शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आपण काय भूमिका घेतली पाहिजे. प्रभाग क्रमांक 1 पासून तर प्रभाग क्रमांक 14 पर्यंत अनेक जाती धर्मातले, अनेक विचार प्रवाहाचे ज्येष्ठ, तरुण, माता भगिनी, कष्टकरी, व्यावसायिक अशा अनेक लोकांशी चर्चा केल्यानंतर एक गोष्ट या शहादा शहराच्या बाबतीमध्ये जाणवली की कुठलाही राजकीय पक्षाचा प्रवाह पूर्ण शहाद्यामध्ये 1 पासून तर 14 नंबर पर्यंत नाहीये. काही लोकांना काँग्रेस आवडत नाही, काही लोकांना भाजपचे विचार चालत नाही, काही लोकांना कदाचित शिवसेनेवर प्रेम असेल, तर काही लोक राष्ट्रवादी पक्षाशी विचारधारेवर चालणारे लोक असतात. आता माझी अडचण अशी आहे की माझे समर्थक सर्व पक्षांमध्ये आहेत.